shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. कार्यक्रमाला जात असताना पाठीमागून आलेल्या चोरट्यांनी हिसका देत सोनसाखळी चोरून नेली. ही घटना रात्री आठ वाजेच्या सुमारास केडगाव परिसरात घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत संगीता पुंडलिक मोरे यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी रात्री फिर्यादी व त्यांची बहीण कार्यक्रमाला जाण्यासाठी केडगावला निघाल्या होत्या. केडगावला जाण्यासाठी उड्डाणपुलाच्या बाजूने जात असताना पाठीमागून मोटारसायकलवरून आलेल्या व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची वीस हजार रुपये किमतीची एक तोळा वजनाची साखळी चोरून नेली आहे. भुयारी गटार योजनेच्या मलनिसार केंद्राला वीज पुरवठा करण्यासाठी आर्मीच्या हद्दीतून वीज जोड घेण्यास परवानगी न मिळाल्याने महापालिकेने मनपा फंडातून तीन कोटी तीस लाखांची तरतूद करीत स्वतंत्र एक्सप्रेस फीडरने काम हाती घेतलं आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शहरातील महत्त्वाकांक्षी भुयारी गटारी योजना कार्यान्वित होणार आहे. गेल्या सहा वर्षांपासून या योजनेचे काम रखडले आहे. प्रदूषण मुक्ती आणि नगरकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या एकशे एकतीस कोटी रुपये खर्चाच्या भुयारी गटार योजना टप्पा एकचे काम सहा वर्षांपासून सुरू आहे. कमरेला गावठी पिस्तूल लावून फिरणाऱ्याला भिंगार कॅम्प पोलिसांच्या पथकाने बुऱ्हाणनगर रस्त्यावर असलेल्या दमडी मशिदीजवळ पकडले. त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. जाबीर सादिक सय्यद असे या आरोपीचं नाव आहे. अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी बनावटी कट्टा व दोन जिवंत काडतुसे आढळून आली आहे. ते जप्त करत त्यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालमत्ता कराची रक्कम आगाऊ भरण्यातून सर्वसाधारण करात एप्रिल ते जून दरम्यान आठ टक्के सूट देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या कर भरण्यासाठी मालमत्ता करदारांची गर्दी होत आहे. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन मनपा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या रॅलीत का गेलास असे म्हणत एका शिवीगाळ करत लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. ही घटना बुधवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास केडगाव बायपास चौकात घडली. संकेत बंडू पवार असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी चार जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत बाळासाहेब गारकर, सुनील साळवे, सचिन शिंदे, अमोल हुलगे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. पुढील तपास police head constable R Shinde करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये ते संभवत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.